श्रावणी सोमवार निमित्त औंढा नागनाथ मंदिरामध्ये देखील भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळाली. 12 ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथ एक ज्योतिर्लिंग आहे. बम बम भोलेच्या जयघोषाने नागनाथ मंदिर दुमदुमून गेलाय. भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण इथे पाहायला मिळत आहे.
हे जे आठवं ज्योतिर्लिंग आहे नागेशम दारुकावने, 12 ज्योतिर्लिंगापैकी हे आठवं ज्योतिर्लिंग आहे. तिथं श्रावण महिन्यामध्ये गर्जा असो, सोमवारी गर्जा असो, नागपंचमीला गर्जा असो, श्रावण महिना पूर्ण गर्जा राहतो.
आपण या ठिकाणी काय सांगाल श्रावण महिन्याची या ठिकाणी आहे?
या श्रावण महिन्याचं महत्त्व असं आहे की 72 वर्षांचा योग असा आला आहे की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारपासून झाली आहे आणि भारतात जे 12 ज्योतिर्लिंग आहेत ते ज्योतिर्लिंग थोडं अलग आहे, कारण की इथं हरिहरात्मक ज्योतिर्लिंग आहे. जसं नाशिक त्र्यंबकेश्वरला ब्रह्मा विष्णू महेश आहेत, काशी विश्वनाथला ब्रह्मा विष्णू महेश आहेत, इथं विष्णू आणि शंकर हरिहरात्मक ज्योतिर्लिंग असल्यामुळे इथं भाविकांची वर्दळ रोजच राहते. रात्री 12 वाजता महापूजा होऊन भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे आणि कमीत कमी 1 ते 1.5 लाख भाविक इथे सोमवारचं दर्शन करतील असा अंदाज आहे.
12 ज्योतिर्लिंग असल्या कारणामुळे भाविक भक्त हे पूर्ण भारतातून नव्हे तर जगातून श्रावणानिमित्त ज्योतिर्लिंग दर्शनासाठी औंढा नागनाथ येतात. औंढा हे गावाचं नाव आहे आणि नागेश्वर देवाचं नाव आहे, म्हणून आठव्या स्थानामध्ये भारतामध्ये जे ज्योतिर्लिंग आहेत आठव्या स्थानावर नागेशम दारुकावने या नावाने हे ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे.